Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे शिळ्या भातापासून डोसा. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलेली आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि साधारणतः एक ते दीड वाटी इतका मी राईस घेतलेला आहे, म्हणजेच रात्रीचा शिळा भात घेतलेला आहे. शिळा भात हा न घालवता किंवा फोडणीचा भात खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात आणि खूप सोपी आहे आणि चविष्टसुद्धा आहे. खूप क्रिस्पी डोसा तयार होतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मी इथे राईस म्हणजेच भात मी इथे मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे आणि त्याच्यात अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि त्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून बारीक करायचं आहे. हे लगेचच पाणी न घालता बारीक होणार नाही, म्हणून थोडं थोडं तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करू शकतात, पण जास्त पाणी आताच ॲड करून करायचं नाही आहे. फक्त ते बारीक होण्यापुरता पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असा डोसा बनवा. इन्स्टंट डोसा आहे किंवा तुम्ही याला म्हणजे रात्रीच्या भाताला कसं युटिलाइज करायचं, त्याच्यापासून काय बनवायचं हे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही हा डोसा नक्की बनवा, खूप छान लागतो. आता मी त्याच्यात थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघू शकतात तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी. आणि इथे चवीनुसार मी त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं अजून पाणी घालून याला छान मिक्स करून घेणार आहे. म्हणजे थोडंसं आपल्याला याला पातळच ठेवायचं आहे आणि म्हणजेच की छान जाळी येते डोस्याला आणि खायलासुद्धा छान क्रिस्पी लागतो. तुम्हीसुद्धा अशा अशा पद्धतीने रात्रीच्या शिळ्या भातापासून डोसा कधी बनवलेला आहे का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता बघू शकता तुम्ही मी इथे अर्धा ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे आणि त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी असायला हवी. आणि इथे मी आता पॅन तापत ठेवलेला आहे, त्याला छान तेल लावून घेते आहे. तुम्ही तेलाच्या जागेवर बटरसुद्धा लावू शकतात, बघू शकतात. आणि त्याचं बॅटर मी इथे आता टाकलेलं आहे आणि जाळी तुम्ही बघू शकतात की किती छान जाळी आलेली आहे आणि डोसासुद्धा खूप क्रिस्पी होतो. लहान मुलांसाठी तर खूप छान रेसिपी आहे. डोसा तर हा सगळ्यांनाच आवडतो, पण खास करून लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही हे इन्स्टंट असा डोसा बनवू शकतात. हा शिळ्या भातापासूनच नाही तर जर तुम्ही भात बनवलेला असेल किंवा तुम्हाला डोसा खायची इच्छा असेल तर तुम्ही असं भातापासून सुद्धा बनवू शकतात.
आणि डोसा बघू शकतात एका साईडने छान मी भाजून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने भाजून घेते आहे. तुम्ही हे लहान मुलांना टोमॅटो सॉस बरोबर किंवा सांबर बरोबर कशाबरोबरही देऊ शकतात, चटणीबरोबर देऊ शकतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे सुद्धा तुम्ही असा डोसा बनवा आणि आवडला असेल तर मला कमेंट्स करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching. Bye.